नमस्कार, minal dhamne vlog चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया, तर त्याच्यासाठी माझा पुरणाचा स्वयंपाक चाललेला आहे. इकडे तुम्हाला सर्वांना माझ्या व माझ्या फॅमिलीकडून अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. तर मग चला आता मी ना मसाला वाटून घेते एकदा, कारण आज सारखी लाईट ये जाय करते, त्याच्यामुळं पहिला मसाला वाटून घेते. अजून माझी देवपूजा पण बाकी आहे, देवपूजा करून घेते आणि मग नंतर बोलते. बघा देवपूजा पण बा बाकी आहे, आता देवपूजा झाल्यावर बोलू मग परत. तर आता मी पुरण वाटून घेते. आणि आज अक्षय तृतीया आहे, तर आम्हाला उपवास करू पण जेवू घालायचा आणि एक सवाशीण पण जेवू घालायची आहे. आणि आज अक्षय तृतीयाच्या दिवशी आमच्या इथे लक्ष्मण बाबांची यात्रा पण राहते, त्या यात्रेला पण जायचं आहे दर्शनाला लक्ष्मण बाबांच्या, तर तुम्ही बघत राहा. साराला फोडणी दिल्यानंतर लगेच मी पुरण वाटून घेतले आणि देवपूजा पण करून घेतली एकीकडं. आणि देवपूजेसाठी फुलं थोडे कमी होते, मग त्याच्यामुळे फुलांच्या पाकळ्या करूनच आज वाहून दिल्या. जायला पण वेळ नव्हता फुलं आणायला. देवपूजा करीत होते तोपर्यंत सासूबाई माझ्या पोळ्या करायला लागल्या होत्या. त्या म्हणी तू देवपूजा घे करून, तोपर्यंत मी नैवेद्य वगैरे करून घेते देवांसाठी. मी घेऊ का भाजून बाई पोळ्या?
हा ते करू ना, आठ एक पोळ्या कर तू. आता भजे बिजे काढ
हा
आणि हे कर, निवद लगेच भरायची. दुसरं काय, आता मी पुरणाच्या पोळ्या बी करते, भाजी ते बी.
बरं, मग मी तोपर्यंत काय करू?
तळून घे.
मी लगेच आता तळायला कढई ठेवली, तेल टाकलं, तेल तापल्यावर लगेच कुरड्या आणि ते तळून घेतलं. ह्या कुरड्या बघा आमच्या आयत्या आहे यावर्षी. आमच्या इथं मंदिराचं काम चालू असल्यामुळे ना कुरड्या आम्हाला विकतच घ्यायला लागल्या. त्या काही विकत आवडत नाही, पण आता नाईलाज झालाय. कुरड्या झाल्या का?
कुरडया तळून झाल्यावर लगेच मी तांदळाच्या पापड्या पण एकीकडे लगेच तळून घेतल्या. आमच्या ह्या पापड्या खिशीच्या पापड्या, आम्ही तांदळाच्या पापड्या इतक्या छान झाल्या का त्या तोंडात टाकल्याबरोबर लगेच त्याचं पाणी होतं. एकदम मस्त अशा ठिसूळ झाल्या आणि एकदम हलक्याच्या हलक्या पण झाल्या. चावता चावायची तर गरजच नाही राहिली त्या पापड्यांना, इतक्या छान झाल्या आहे. कोणी म्हणाल त्या वाफेवरच्या नसत्या का तांदळाच्या, त्याच केलेल्या आहे. इथं मी भज्याचं पीठ पण भिजवून ठेवलेलं होतं पाच दहा मिनटं आधीच, आणि मग फक्त भजे काढायच्या वेळेस आहे ना थोडंसं सोडा टाकला आणि लगेच तेलात भजे तळून घेतले. भज्याच्या पिठामध्ये हिरवी मिरची, थोडंसं आल्याचा तुकडा, मीठ आणि एक दोन लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या आणि मिक्सरला वाटून घेतलं. हळद वगैरे काहीच टाकली नव्हती भज्याच्या पिठामध्ये. कोथिंबीर पण टाकायची थोडीशी, कापून टाकायची, त्याच्याने छान अजून टेस्ट येते भज्यांना. कडक उन्हाळा असल्यामुळे ना भज्यामध्ये एकदम थोडा किंचित ओवा टाकायचा. ओवा गरम असतो त्याच्यामुळे ना तो गरम पण पडू शकतो, जुलाब वगैरे होत्या, त्याच्यामुळं जपूनच ओवा वापरायचा भज्यांना. इथं आम्ही केसर आंबा आणला होता आणि तो धुवून घेतला दोन तीन पाण्याने स्वच्छ, नंतर नरम करून घेतला, मग त्याचा रस काढून मिक्सरमध्ये गरका दिला त्याला. साखर पण लगेच टाकून द्यायची मिक्सरच्या भांड्यामध्येच आणि प्लेन असा रस करून घ्यायचा. आणि दूध लगेच टाकायचं नाही, दूध लगेच जर टाकलं तर ते फुटायची भीती असती, म्हणून दूध वरतून टाकायचं नंतर.
रस आता तयार करून झालाय. आता त्याच्यामध्ये ना एक कोय टाकायची, म्हणजे रस खराब होत नाही पटकन. कोय टाकूनच ठेवायची एक अशी, म्हणजे रस लवकर खराब होत नाही. दोन तास पण काळा पडत नाही. फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी चालतो. तुम्ही बघू शकता आता पावणे बारा वाजले, आमचा स्वयंपाक पण झाला आहे. आणि आता मी पोळ्या वगैरे झाकून ठेवते. पोळ्या थोड्या गार झाल्या आणि लगेच टोपल्यातून मी एका टोकरीमध्ये झाकून ठेवल्या, म्हणजे त्या कडक होत नाही. थोडा मैदा मिक्स केलेला आहे त्याच्यामुळं काठ पण कडक होतील म्हणून सासूबाई म्हटल्या पहिल्या त्या पोळ्या झाकून ठेव. पोळ्या झाकीतच होते पोळ्या झाकीतच होते तेच लगेच सासूबाईंचा भाचा पण ते पण आले जेवायला. त्यांना उपवास करू म्हणून जेवायला सांगितलेलं होतं. आणि मग तोपर्यंत मिस्टरांच्या आणि त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. आणि माझी अक्षय तृतीयाची पूजा मांडायची असते ती पण राहून गेलेली होती. मग एका बाजूला मी म्हटलं तुम्ही गप्पा मारा तोपर्यंत मी त्यांना पाणी बिनी दिलं. त्यांना म्हटलं तोपर्यंत तुम्ही बसा. ते आल्यावर लगेच मिस्टर उठले व त्यांना म्हटलं उठा आंघोळ करून घ्या, कारण त्यांचं जागरण झालेलं असतं ना, मग ते झोपलेले होते. ते आल्यावर लगेच त्यांनी आंघोळ केली. तोपर्यंत मी अक्षय तृतीयाची पूजा मांडून घेतली. एक पाट घेतला, त्याच्यावर थोडेसे गहू ठेवले, दोन एक करा आणि केळी पूजायला लागते आम्हाला ना, त्याच्यामुळं एक सास सासऱ्यांच्या नावाचं आणि एक जावेच्या नावाचं असं दोन पूजायला लागतं. केळी मोठी असती आणि करा छोटा असतो तो सासऱ्यांच्या नावाचा आणि केळी जाऊबाईच्या नावाची, दोघांचं पण पूजन करायला लागतं. तिकडे त्यांच्या गप्पांचा पण तुम्हाला आवाज येतच असेल.
इथं केळीला मी हळदी कुंकू वाहून घेते आणि कर्याला आहे ना फक्त गंधगोळी लावायची. केळी ही सवासणीच्या नावाची पूजा करायला लागते, त्याच्यामुळं फक्त तिलाच हळदी कुंकू वाहायचं आणि कर्याला फक्त गंध लावायचा असतो. या कर्याला नाही व्हायचं ना बाई
काय
हळदी कुंकू?
नाही नाही
हां
काय करायला गंध लावायचा असतं तो काय ना नाही तिखट ठेवला
हां, कुठं तिकडं?
त्या खिडकीत ठेवला म्हटलं.
सासूबाईंना पण एकदा विचारून घेतलं कर्याला हळदी कुंकू व्हायचं का नाही, तर त्या नाही म्हटल्या आणि मग फक्त गंधच लावला. करा आणि केळीची पूजा केल्यानंतर लगेच त्याच्यावर नैवेद्य ठेवून घेतले आणि त्याच्यावर एक एक आंबा पण ठेवला. आंबा आहे ना आतमध्ये टाकीत असत्या, पण ते नेमकी माझ्याकडून करा आणि केळी खूप भरल्या गेली. मग सासूबाई म्हटल्या वरती ठेवलं तरी चालतं, त्या केळीमध्ये नाही ठेवलं तरी चालतं. आणि लगेच देवांना पण नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तुम्ही म्हणशाल केळी खाली आणि कर्या खाली थोडे थोडेच गहू टाकले, ते वल्ले होते, त्याचा काही उपयोग होत नाही मग, म्हणून मग थोडे थोडेच टाकले होते गहू पण.
एकदम साधी आणि सोपी अशी पूजा करायला लागती, एवढं काय अवघड नसती, पण ती करायलाच पाहिजे. ज्यांच्या घरात सवासणं वारलेली असती आणि आपले पूर्वजांना पण जेवू घालणं ते दिवशी खूप महत्त्वाचं असतं. आणि हा अक्षय अक्षय तृतीया हा सण पूर्वजांच्याच नावाचा असतो, त्याच्यामुळं हा सण सगळ्यांनी साजरा करायलाच पाहिजे पितरांच्या नावासाठी. बघा अशी माझी देवपूजा आणि अक्षय तृतीयाची पूजा पण झालेली आहे. कशी वाटली माझी पूजा?
नाही, आता आलोय सकाळी.
अकरा वाजता आला.
हम्म? आता उद्या.
बघ बाबा तरी गोंधळ करतो.
अरे पण आता ती आठवण येतेच ना माणसाजवळ, किती रीती.
ते गंध पाणी नाही त्याच्यात.
असं हलव ना, लावलं तरी काय
खाली गंध लावून चांगला
लावला ना चांगला.
काही नाही ते.
ते दिसत नाही.
ए ठेव ठेव, ए दुसरं ठेव.
दिसत नाही ना.
मी नंतर काढते. इथं लगेच मिस्टरांना आणि मुलाला आणि उपवास करूसाठी तीन ताटं बनवले होते, पण मुलगा म्हटला मला आत्ता जेवायचं नाही आहे मम्मी, दोघंच तुम्ही जेवण करून घ्या, पप्पांना म्हटला त्याच्या. त्यांना लगेच जेवायला बसवलं आणि उपवास करून ना यांनी लगेच गंधगोळी लावली आणि अक्षदा लावल्या आणि ताटाचं दर्शन घेतलं, जेवायला बसले सगळे.